नमस्कार, मी मिलिंद कांबळे, महाराष्ट्र 24 न्यूजमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत. आज आपण उभे आहोत प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र असलेल्या वज्रेश्वरी गावामध्ये. आई वज्रेश्वरी देवीचं मंदिर, परमपूज्य नित्यानंद बाबाचं समाधीस्थळ, असा एकूणच हा परिसर एकदम सह्याद्रीच्या कुशीत बसलेला, मुंबईपासून 40 ते 70 ते 60 किलोमीटर अंतरावरती हे पर्यटन क्षेत्र आणि तीर्थक्षेत्र. पण ह्या तीर्थक्षेत्राची परिस्थिती आज अशी झालेली आहे, बाजूलाच वडोदरा JNPT मार्गाचं महामार्गाचं काम सुरू आहे आणि त्यामुळे प्रचंड वाहतूक या रस्त्यावर वाढलेला आहे. अगदी चिंचोळा रस्ता वज्रेश्वरी गावामध्ये आहे. याच्यापूर्वी वज्रेश्वरी गावामध्ये वाहतूक कोंडी व्हायची ती रविवारी व्हायची, कारण रविवारी पर्यटक जास्त प्रमाणात यायचे, शनिवार रविवार. पण आज दररोज वाहतूक कोंडी होते आणि ह्या रस्त्याची दुरवस्था हे आपण पाहत असाल, हे मोठे मोठे हायवा डंपर चालतात, जड वाहतूक करणारे, यांच्यामुळे या रस्त्याची एवढी दुरवस्था झालेली आहे. आणि त्यात याच्यात या रस्त्यावरती कोणतरी माती आणून टाकलेली आहे आणि त्या प्रचंड धुळीचा त्रास या गावकऱ्यांना होत आहे, रस्त्यावरच्या घरांना होत आहे, घरात धूळ जात आहे. मेडिकल स्टोअर असेल किंवा किराणा दुकान असेल, माझ्या सोबत संदीप पाठरे आहेत, त्यांचं घर रस्त्यावरच आहे, त्यांना श्वसनाची गोळी चालू झाली आहे आजपासून. काशीनाथ लोहार आहेत, त्यांच्याकडे छोटं बच्चू आहे एक 7-8 महिन्याचं, त्यांना श्वसनाचा त्रास सुरू आहे. प्रचंड धूळ या रस्त्याची घराघरात आहे. संदीप भाई, काय सांगाल तुम्ही? सामाजिक कार्यकर्ते संदीप पाठारे माझ्यासोबत आहेत, बोला.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता आणि या वदेशीमध्ये आज गेले जवळजवळ 6, 7-8 महिने झाले हा रस्ता दुरवस्था एकदम झालेली, एवढे मोठे मोठे खड्डे होते. वारंवार त्याला आपल्या वज्रेश्वरी ग्रामपंचायतनी वारंवार त्यांच्याशी पत्रव्यवहार केला आहे, सरपंचांनी त्यांना वेळोवेळी कॉलही केलेले आहेत, पण तेही त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचा लक्ष दिलेलं नाही, दुर्लक्ष केलेलं आहे आणि उडवाउडवीची भाषा केलेली आहे. आणि त्याच्यातनंतर त्यांनी एवढे खड्डे टाकल्याच्यानंतर परत हे केल्याच्यानंतर इथं आणून सर्वजण कोणाच्याही न कळत ही माती आणून टाकलेली आणि ह्या मातीमुळे एवढा लोकांना इथं त्रास झालेला, आजूबाजूच्या लोकांना का म्हणजे अक्षरशः ते एक ग्रामपंचायतकडेही सगळा पाठपुरावा केला, पण याच्यामध्ये ग्रामपंचायतचा कुठलाही रोल नसून आणि सरपंचांनी त्यांच्याशी, उपसरपंचांनी वेळोवेळी त्यांच्याशी पत्रव्यवहार केला, पण ते कुठलाही दखल त्याची घेतलेली नाही आहे. आणि त्याच्यातून पर्सनल स्वतःही मला श्वासोच्छ्वासाचा त्रास झालेला आहे आणि मला रोज एक गोळी घेतल्याशिवाय ती इथं झोपू शकत नाही किंवा एवढा त्रास आणि आजूबाजूच्या लोकांना एवढा, व्यापारी वर्गाला एवढा त्रास होतोय का त्याचा विचारही करू शकत नाही आपण.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या वज्रेश्वरी गावाला बायपास दिलेला आहे. तो बायपास अत्यंत खराब आहे. 2-2 फुटाचे खड्डे त्या बायपासवरती आहेत. ही मोठी जड वाहनं जर बायपासने गेली, बायपास रिपेअर केला तर जाऊ शकतात, पण बांधकाम विभागाचं किंवा त्या इंजिनियर्सचं, अभियंत्याचं अजिबात लक्ष नाही या रस्त्याकडे किंवा ह्या नागरिकांकडे. माझ्यासोबत आहेत ग्रामपंचायत सदस्य संजय घोलप सर, साहेब काय सांगाल तुम्ही?
आमच्या घराच्या बाजूला हा रस्ता जातोय, तर या रस्त्यामुळे एवढी काय धूळ वगैरे घरात येऊ राहिले की सगळे आमच्या घरात आजारी पडले. किती वेळा तक्रार केल्या, आमच्या ग्रामपंचायतला पण तक्रार झाल्यात. आमच्या ग्रामपंचायतचे सगळे सदस्यांनी फोन केले तिथे सार्वजनिक बांधकाम विभागाला, तरी ते लोक दुर्लक्ष करतात. हा ऐनवेळी पावसाळ्यापासून हा रस्ता खराब झालेला आहे, तरी त्याच्यावर कोणाचं लक्ष नाही. तरी त्वरित लक्ष द्यावे. सगळे आजारी पडले, आजूबाजूच्या लोकांना फार त्रास होऊ राहिला. सगळे लोक आमच्याकडे येऊ राहिले, सांगू राहिले. आम्ही सदस्य या नात्याने त्यांचं निवारण करतो का बाबा आम्ही पाठवले वरती प्रोसिजर, तरी कोणी याच्याकडे लक्ष देत नाही. तरी ग्रामपंचायतनी त्या वतीने आम्ही प्रयत्न चालू आहे याच्यावर काय करायचं. तरी हे लोकांच्या निदर्शन याच्यासाठी आम्ही इथे ठाण म्हणून बसलो. आम्ही आंदोलनाच्या तयारीत होतो, परंतु आम्हाला सांगितलं का बाबा करू नका, आपण काहीतरी करू याच्यावर, त्याच्यासाठी आम्ही थांबलो आहे. तरी आम्ही अजून परत तयारी आहे. जर नाही झाला या 8 दिवसात रस्ता तर आम्ही आंदोलनाच्या तयारीत आहे.
संजय घोलप यांनी आणि सामाजिक कार्यकर्ते संदीप पाटील यांनी बांधकाम विभागाला इशारा दिलेला आहे, जर या 8 दिवसामध्ये ह्या रस्त्याचं काम त्वरित सुरू केलं नाही तर आम्ही आंदोलनाला बसणार आहोत. कृपया बांधकाम विभागाच्या अभियंत्यांनी यांची दखल घ्यावी असा माझा म्हणणं आहे. आणि मी एकदा सांगतो तुम्हाला, कॅमेरामॅनला आमच्या राकेशला, की एकदा रस्ता दाखवा जरा.
ये, ये लवकर
उभं नको करू, आडवा आडवा
आडो, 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 आडो. हे धूळ दाखव जरा. अश्विनी लाड, अश्विनी अशोक लाड.
2 महिने झाले
जरा तो घे ना, हे बोलायला ना जरा.
माझ्यासोबत आमच्या वहिनी आहेत, त्यांचं घर देखील रस्त्यावर आहे, अश्विनी लाड वहिनी. वहिनी काय सांगा, तुमच्या घरी बच्चू आहे छोटंसं.
हो, आमच्या लहान मुलाला किती त्रास आहे. आम्ही शेवटी त्याला पाठवलं त्याच्या घरी. एवढ्या धुळीचा त्रास होतो आम्हाला. एवढे 2 महिने 3 महिने झाले डबर आणून टाकले, तर रोड करायचा पत्ता नाही. ही अशी कुठं कामं असतात का? हं? म्हणजे आम्हाला काही व्हॅल्यूच नाही का? हं? मुलं आजारी पडली, माझ्या घशाला त्रास व्हायला लागला त्या धुळीमुळं. हे कधी कामं होणार ते आमचे? दरवर्षीची नाटकं आहे ती. आणून टाकतात, करत नाही, काय नाही.
बघा आता त्या ताई काय म्हणतात, दरवर्षी नाटकं आहे ती, हे वर्षानुवर्ष आम्ही सहन करत राहिलोय. मी देखील ह्या वज्रेश्वरी गावचा नागरिक आहे.
एवढे मोठे मोठे खड्डे रस्त्याला पडतात. एखादा ट्रक किंवा डंपर जर उलटला तर आमच्या जीवाला किती धोका आहे. तुम्ही निष्काळजीपणा किती करता?
बघा.
आमच्या जीवाची काय पर्वा आहे की नाही तुम्हाला?
काही असंच राहणार 12 महिने.
मी आता तुम्हाला दाखवतो, ह्या बघा, एवढा मोठा हा डंपर चालला आहे रस्त्याने. इथं गुडघाभर खड्डे आहेत. जर हा एखादा हा डंपर पलटी झाला तर त्यांच्या जीवाला किती धोका आहे हे त्या ताईंनी आता तुम्हाला महत्त्व कळलं असेल त्याचं. जर घरावर डंपर पलटी आला, रात्री प्रचंड वेगाने जातात हे डंपर, यांना वेगाचा कंट्रोल नाही. गावातून रस्ता तो चिंचोळ रस्ता आहे तरी प्रचंड वेगाने जातात. एखादा अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण? बांधकाम विभागाने याची तात्काळ दखल घ्यावी अशी विनंती करतो मी महाराष्ट्र 24 मार्फत. धन्यवाद. तुर्तास थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश गोडुंदीसह मिलिंद कांबळे, महाराष्ट्र 24 न्यूज, वज्रेश्वरी.